ज्याच्याकडं एक लाख आहे त्याला दहा लाख हवे असतात आणि ज्याच्याकडं दहा लाख आहेत त्याला कोटी हवे असतात आणि कोटीवाल्यालाही शांतता मिळत नाही. का का माहीत आहे का? मॉर्गन हाउसल सांगतात, लोभ म्हणजे अमर्याद हवे हवेसेपण. तो असा विषाणू आहे जो पैसा मिळाल्यानंतरही सुख मिळू देत नाही, कारण आपण मिळालेलं मोजत नाही. आपण नेहमी जे नाही तेच बघतो. लोक कमवतात पण समाधान हरवतात. अधिक मिळवायच्या हव्यासात ते जे आहे तेही गमावतात. पैसा म्हणजे पाण्यासारखा, त्याची तहान कधीही संपत नाही. पण खरी शहाणपणाची ओळख म्हणजे कधी पुरेसं झालं हे समजणं. जेव्हा तुम्ही म्हणू शकता माझ्याकडे पुरेसं आहे, तेव्हाच तुम्ही खरे श्रीमंत आहात. लोभ आपल्याला निर्णय चुकवायला लावतो, वाईट गुंतवणूक करायला भाग पाडतो आणि शेवटी शांती हिरावून घेतो. म्हणून आज एक वचन द्या स्वतःला, मला मिळालेलं पुरेसं आहे, मी त्याबद्दल कृतज्ञ आहे. कारण लोभ वाढला की समाधान मरतं आणि समाधान जिवंत राहिलं तर सुख कायम राहतं. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंटमध्ये जरूर सांगा आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.